मागच्या एका व्हिडिओमध्ये मी खरवस वडीची रेसिपी शेअर केली होती, पण खरवस वडीपेक्षा गावरान पद्धतीने केलेला कच्च्या दुधाचा खरवस आमच्या घरी खूप आवडतो. त्यासाठी इकडे म्हशीचं कच्चं दूध घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आवडीनुसार गूळ किंवा साखर घालायची आहे. अर्धा वाटी चीक घातलेला आहे, आवडीनुसार वेलची पावडर, केशर घातलेला आहे. या खरवसच्या आपण कुकरमध्ये तीन शिट्ट्या करून घेणार आहोत. कुकरच्या तीन शिट्ट्या झाल्यानंतर कुकर पूर्णपणे गार होऊ द्यायचा आहे, त्यानंतरच उघडायचा आहे. मस्त जाळीदार खरवस आपला इकडे तयार झालेला आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही तो फ्रीजमध्ये सेट करून नंतरसुद्धा खाऊ शकता. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. फेसबुक आणि इन्स्टावर पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.